नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. सकाळचा टायमिंग आहे, सूर्योदय झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज संडेचा दिवस आहे. आपण एक लाईव्ह व्हिडिओ बनवतोय. सकाळचा सुंदर नजारा, त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपलं घर आहे आणि घराच्या समोरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे करंजीचं झाड आहे. त्याला नवती फुटलेली आहे, म्हणजे पालवी फुटलेली आहे, हिरवीगार. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे पण एक करंजीचं झाड आहे समोर. हे समोरच्या साईडला आपलं दुकान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही केळीचं जे लावलेलं जे आपण किती मोठं झालेलं आहे एकदा बघा. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ह्या इथे अंजीर आहे. त्या समोरच्या साईडला पण अंजीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे आपण जे आडुळसा लावलेला होता ना, त्या आडुळसा किती मोठा झालेला आहे एकदा बघा. आता ही जी आडुळसा असतो ना, ती खोकल्यावर गुणकारी औषध असते. समोर साईडला सुद्धा एक केळी आहे, नारळ आहे आणि ह्या साईडला शेवग्याची दोन झाडं आहेत ती, म्हणजे फुटलेली आहे ती. शेवग्याची शेंग आवश्यक खावी असं बरीच लोक म्हणतात. त्याचसोबत समोरच्या साईडला रामफळाची दोन झाडं आहेत ती आपल्या घराच्या समोर आणि केशर आंब्याचं झाड आलंय चांगलं फुटायला लागलेलं आहे. त्याचसोबत इथे एक चक्कूचं पण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे पण एक केशर आंब्याचं रोप आहे, छोटंसं, मोठंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे नारळ आहे आणि पलीकडच्या नारळाला नारळ लागलेले आहे ती. आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नारळ पण काढायचे ती आणि या समोरच्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना ते पण काढायचे ते आपल्याला. भरपूर लागले त्या. आपण लोकांना वाटून वाटून बऱ्याच लोकांना दिले आपण, तरी आहे त्याच अजून शेवग्याच्या शेंगा भरपूर. काय काय तर निबर झाले त्या बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. आणि त्याचसोबत पेरू पण चांगला आहे, आलेला आहे, आप्पांनी लावलेला. त्या समोरच्या साईडला पण दोन झाडं पेरूची चांगली लावली ती. मला वाटते चाकूला धार लावून आणली म्हणून तर पाणी चांगलं असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहळाची पोळी पण आहे बरं का, मोहळ बसलं होतं ह्याच्यावर. आणि वरच्या साईडनं पण आता भरपूर नारळ लागते ती का काय असं वाटते. लोंब्या ती आहे त्या कवळ्या कवळ्या. इकडून इकडून पण आली ती. कसं होतंय माहिती आहे का, उन्हाळ्याच्या दिवसात नारळाला पाणी भरपूर लागतं बरं का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला पण येतील एक सहा महिने वर्षात मला वाटतंय नारळ, कारण पाणी भरपूर द्यावं लागतं. तेवढी काळजी मात्र प्रत्येकाने केली पाहिजे. नारळाचं जर झाड लावायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी भरपूर लागतं, केळी आणि नारळ.
आई कोयतं कुठे गेलं हो? कोयतं
कसलं बोलतो?
ती नारळ काढलीस ती.
हा, बोलतो तिथंच आहे. शेवग्याच्या झाडाखाली.
होय का? बरोबर बघतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं समोर जी बांधकाम दिसतंय ना, समोरच्या साईडला पण एक शेवग्याचं झाड आहे, ती आहे अग्निशामक दलाचा हे आहे, नगरपालिकेचा अग्निशामक दल आहे तिथे. समोरच्या साईडला हॉस्पिटल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या तिथं जांभूळ आहे, जांभूळ जांभूळ फुटायला लागलेली आहे चांगल्यापैकी. आणि इथे पण छोटी छोटी तीन झाडं लावलेली ती नारळाची. इथं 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 तीन झाडं आहे ती. पाणी जे असतं ना, पाणी भरपूर लागतं बरं का. कोणचं जरी झाड असलं उन्हाळ्यात, उन्हाळ्याच्या दिवसात पाणी भरपूर द्यावं लागतं. आता ही जी पाला खाली पडलेला आहे ना रामफळाचा, ही काय झाले खडीच्या ढिगाऱ्यावरच रामफळाची दोन झाडं आली, ती अशीच उगवली, ती काय लावली नाही, ती काय नाही ती. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला हाय अशा अवस्थेत जरी पाणी भरपूर दिलं ना, थोडं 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 तरी चालतंय. आणि ती पाला उचलायचा नाही, शक्यतो पाला तसाच खाली ठेवायचा, कारण उन्हाळा दिवस आहे, त्याच्यामुळं त्याच्या तिथं बुडाच्या आजूबाजूला वगैरे पाला असणं गरजेचं आहे. बघता बघता सूर्य कुठं चालला. आणि हे आपल्या घराचं नाव आहे सार्थक. ह्या समोरच्या करंजीच्या झाडाला सुद्धा नवती फुटलेली आहे बरं का, बारीक बारीक एक फ्रेश पालवी म्हणतो आपण त्याला. पहिल्या स्टार्ट पहिली जी पालवी असते ना, पानं वगैरे गळून जातात आणि परतच्या टायमिंगला फ्रेश फुटते पालवी. ती पालवी मार्च एंडिंगला किंवा एप्रिलमध्ये फुटत असते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेम्परेचर कंट्रोलमध्ये ठेवायचं म्हणल्यावर करंजीचं झाड खूप चांगलं असतं बरं का. ते कुठं लावायचं पण शक्यतो ते वेस्ट जागा आहे बाबा, त्या जागेचा कुणी उपयोग करत नाही, रस्त्याच्या कडेला जागा आहे आणि सरकारी जागा आहे, त्या ठिकाणावरती जर अशी झाडं लावली आपल्या सरकारनं किंवा लोकांनी मिळून तर मला वाटतं नक्कीच प्रदूषण किंवा टेम्परेचर कंट्रोलमध्ये राहणार नक्कीच. या ह्याच्यामध्ये काही शंकाच नाही. त्याचसोबत इथं आपलं दुकान आहे. आता दुकान आप्पा थोड्या वेळानं उघड दिलं. इथे काल आपण गहू वाळू घातलेला होता, अजून परत गहू वाळू घालायचा आहे, ऊन द्यायचं आहे त्याला. पाठवतो दोन मिनिटं. काय पाहिजे? हा साबण दोन, शाबू दोन मिनिटं पाठवतो आई. आई ह्यांना काय पाहिजे बघ. चला तर मग मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.